रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेचा पाकिस्तानकडून आता निषेध करण्यात येतोय. पाकिस्तानी परराष्ट्र मंत्रालयाने याबद्दलचं निवेदन प्रसिद्ध केलेलं आहे. मशिदीच्या जागेवरील मंदिर हे भविष्यामध्ये भारतीय लोकशाहीच्या चेहऱ्यावर डागाप्रमाणे राहील असं या पत्रकामध्ये म्हटलं गेलंय. भारतामध्ये मुस्लिमांना बाजूला करण्याचा प्रयत्न होतोय असं पाकिस्तान म्हणतंय. राम मंदिर स्थापनेवरती पाकिस्ताननं आता वादग्रस्त असं वक्तव्य केलेलं आहे. तर आपण बघतोय की रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा काल देशभरामध्ये पार पडला आणि रामलल्लाचे भक्त संपूर्ण जगभरामध्ये जिथे जिथे आहेत त्या सगळ्यांसाठी खरं तर हा एक आनंद सोहळा होता. मात्र पाकिस्ताननं या सगळ्याबद्दल पुन्हा एकदा गरळ ओकलेली दिसतीये. पाकिस्तानकडून याचा निषेध करण्यात आलेला आहे. पाकिस्तानी परराष्ट्र मंत्रालयाने हे निवेदन जारी केलेलं आहे, प्रसिद्ध केलेलं आहे हे निवेदन. आणि आंतरराष्ट्रीय जगतामधल्या घडामोडींचा अभ्यासक सतीश ढगे सर सध्या आपल्यासोबत आहेत. सतीश सर, नेहमीच पाकिस्तान वेगवेगळ्या पद्धतीने भारतामध्ये ज्या ज्या घडामोडी घडत असतात त्यावरती गरळ ओकायचा प्रयत्न करत असतो. पुन्हा एकदा एका पद्धतीने हा उचकवण्याचा सुद्धा प्रयत्न दिसतोय पाकिस्तानकडून.
नक्कीच यामिनी, आपण जर पाहिलं तर संपूर्ण जगामध्ये फक्त हिंदुस्थानामध्येच नाही तर हिंदुस्थानाच्या बाहेर असणाऱ्या भारतीयांद्वारे या रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेचा जो प्राण जी एक प्रकारे प्रतिष्ठा करण्यात आलेली आहे तर त्याचा उत्सव साजरा केला जातोय.
हो
पण पाकिस्तानकडून असा जळफळाट होणं हे जे आहे स्वाभाविकच होतं, कारण पाकिस्तानचा जन्मच मुळात जो आहे तो भारत देशातून झालेला आहे.
हो हम्म
खरं पाहिलं तर भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी झालेली आहे. आणि हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की याच निर्णयाच्या अनुसार पाच एकरची जमीन ही मुस्लिमांच्या मस्जिद बनवण्यासाठी सुद्धा अयोध्येमध्ये दिलेली आहे. पाकिस्तान या ठिकाणी जे आहे कुठेतरी त्या गोष्टीकडे कानाडोळा करतोय. त्याहून महत्वाचं, हा मंदिराचा जो मामला आहे तो संपूर्णतः भारताचा अंतर्गत मामला आहे. पाकिस्तानचं दूर दूरपर्यंत याच्याशी काही देणं घेणं नाही. पाकिस्तानला जर विचारच करायचा असेल, त्यांना मुस्लिमांविषयी जर बोलायचं असेल तर मी त्या आधी त्या काही म्हणेल की पाकिस्तानमध्ये आज घडीला मायनॉरिटीची जी पोझिशन आहे, तिथले जे हिंदू आहेत, ख्रिश्चन आहेत, शीख आहेत, त्यांच्यावर जो प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अत्याचार होतो त्याविषयी त्यांनी बोललं पाहिजे. एवढंच नाही तर तिथे असणारे मुस्लिम, शिया जे मुस्लिम आहेत त्यांच्या विरुद्ध जो काही अत्याचार होतो त्याविषयी त्या ठिकाणी बोललं पाहिजे.
बरं बरोबर,
आणि हे भारताविषयी गरळ ओकळण्याचं जे आहे काम त्यांनी कुठेतरी कमी केलं पाहिजे.
अगदी. खूप खूप धन्यवाद सतीश सर, तुम्ही सविस्तरपणे या सगळ्याबद्दलचं विश्लेषण केलं यासाठी.